सौदी अरेबियामधून सौदी अरेबियामधील मदिनाजवळ मोठा अपघात झालेला आहे आणि अपघातामध्ये 42 भारतीयांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. बस आणि डिझेल टँकरच्या धडकेनंतर हा मोठा अपघात झालेला आहे आणि या अपघाताची भीषणता आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. या अपघातामध्ये धुराचे हे लोळ कसे उठत आहेत दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे. सौदी अरेबियामधून ही बातमी आपण पाहतोय. सौदी अरेबियामधील मदिनाजवळ हा मोठा अपघात झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे अपघातामध्ये 42 भारतीयांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती आमचे प्रतिनिधी सुशांत आपल्यासोबत आहेत. सुशांत, 42 भारतीयांचा मृत्यू झालेला आहे. अपघात नेमका कसा झाला, काय ताजे अपडेट्स आहेत?
सध्या खूपच वाईट घटना घडली आहे.
हो.
सौदी अरेबियामध्ये मक्का मदिना मार्गावर हा बस आणि डिझेल टँकरची जी धडक झाली त्यात 42 उमरा यात्रेकरूंचा मृत्यू झाला आहे आणि हे सगळे भारतीय असल्याचं कळत आहे. हैदराबादचे 18 प्रवासी त्यात आहेत, तर फक्त एक जिवंत सौदी अरेबियातील मक्का शहरातून ही सौदी अरेबियातील मक्का शहरातून मदिना शहराकडे जाणाऱ्या प्रवासी बसला सोमवारी पहाटेच्या सुमारास म्हणजे आपला भारतीय वेळेनुसार पहाटे 1:30 वाजता हा अपघात झाला आहे. तर ही बस डिझेल टँकरशी धडकली आणि पेट घेतला, त्यामुळे यात भारतीय प्रवासी उमरा यात्रेकरूंचा मृत्यू झाला आहे. तर त्याची पार्श्वभूमी अशी आहे की हा पहाटेच्या सुमारास अपघात झाल्याकारणाने असंख्य जे यात्रेकरू जे प्रवासी होते त्या बसमधले ते नागरिक झोपलेले होते आणि त्यामुळे त्यांना वाचवण्यात त्यात जे डिझेलचा जो टँकर होता तो ज्वलनशील हे असल्यामुळे त्यांनी अचानक पेट घेतला आणि त्याच्यामुळे ती इंधनामुळे ते लगेचच पेटली गेली आणि आगीच्या वेगाने पसरल्याने प्रवाशांना वाचवणे फारच कठीण झाले होते. मात्र प्राथमिक तपासात अपघाताचे नेमके कारण अजूनही अद्याप कळत नाहीये. मात्र रस्त्यावरील वेग आणि वाहनांची स्थिती आणि त्यातून हा जो काही अपघात घडलाय यामुळे ह्या झोपेतच प्रवासी असताना हा अपघात घडल्याने बऱ्याच जणांना कळलंच नाही आणि त्याच्यात त्या अपघातात जो ज्वलनशील टँकरमध्ये असल्या कारणाने डिझेल असल्या कारणाने पेट घेतला आणि त्याच्यात हा होरपळून मृत्यू झालेला आहे अनेक भारतीयांचा.
सुशांत, आत्ताही आग विझवली गेलेली आहे का आणि रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात केली आहे का?
नक्कीच भारतीय प्रतीक म्हणजे माहितीत असं आहे की आपले हैदराबादचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी घटनेची माहिती मिळाली आणि त्यांनी दूतावासाशी संपर्क साधलाय. मात्र त्यांनी असं म्हटलंय की ते रियादमधील भारतीय दूतावासाचे उपप्रमुख अबू माथे जॉर्ज यांच्याशी ते बोलले, तर ते स्थानिक अधिकाऱ्यांकडून माहिती गोळा करत आहेत आता आणि त्याच्याबद्दल ते अपडेट देतील असं आता सध्या प्रिलिमिनरी माहिती मिळत आहे.
हो हो, अगदी ताजे अपडेट घेत राहू. धन्यवाद सुशांत दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
प्रेयर करके वापस आ रहे थे और maximum most of the people from the Hyderabad only.
ये मुझे भी खबर अभी मालूम हुई है कि हैदराबाद के दो ट्रैवल एजेंसी, एक fly zone tours and travels और अल मक्का हज एंड उमरा के 42 हाजी मक्का से मदीना जा रहे थे बस में, और बस को आग लगने से मालूम हुआ कि सिर्फ एक शख्स की जान बची है, कंफर्म नहीं है, बास कह रहे हैं कि पूरों का इंतकाल हो गया. तो मैंने इंडियन एम्बेसी रियाद में जो DCM है अबू मैथन जॉर्ज साहब से मेरी बात हुई और उन्होंने मुझसे कहा कि कौंसल जनरल जिद्दा भी और वो ख़ुद इस पर मालूमात हासिल कर रहे हैं और जो भी ज़रूरी कार्रवाई करना है वो करेंगे. और साथ ही साथ मैंने इन तमाम उमरा पैसेंजर्स के दोनों ट्रैवल एजेंसी से वीज़ा डिटेल्स लेकर council general of India Jeddah को और DCM Indian embassy Riyadh को और साथ ही साथ फॉरेन सेक्रेटरी को मैंने ईमेल किया है. मेरी भारत सरकार से और ख़ास तौर से एक्सटर्नल अफेयर्स मिनिस्टर से जयशंकर साहब से ये रिक्वेस्ट है कि वो इमीडिएटली इस पर देखें और अगर जिन लोगों की डेथ हुई है उनके परिवार ये चाह रहा है कि उनकी डेड बॉडीज़ जल्द से जल्द इंडिया को लाई जाए और अगर कोई उसमें ज़ख्मी है तो उनको अच्छी से अच्छी वहाँ पर.